नोंदी निघालेल्या मुस्लिमांनाही कुणबीतून आरक्षण द्या, त्यांच्यावरही अन्याय नको. आरक्षण कसे मिळत नाही तेच बघतो, जरांगेंचा इशारा. पुणे अपघात प्रकरण: अपघातानंतर माझा पुतण्या पळून गेला नाही, त्याने मद्यपानही केलेले नव्हते, आमदार दिलीप मोहिते. जरांगेच्या अपमानाचा मराठा समाजाने बदला घेतला, विधानसभेत चार ते पाच आमदार निवडून आणू, विशाल पाटील यांचे मोठे विधान. देशाच्या भविष्यासोबत सरकार खेळतंय, मोदी सत्तेवर येताच अनेक क्रांतिकारी गोष्टी घडल्या, परीक्षेतील घोटाळ्यांवरून जयंत पाटलांचा टोला. संभाजीनगरमध्ये गुंठेवारीविरोधात आंदोलन, संदीपान भुमरेंनी घेतली आंदोलकांची भेट, आयुक्तांची भेट घेत न्याय मिळवून देण्याचे आश्वासन. शिक्षकांना शेअर बाजाराप्रमाणे भाव लावला जातोय, हा राज्याच्या शिक्षण परंपरेला मोठा तडा, संजय राऊत यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टीका. पेट्रोल व डिझेल जीएसटीत असल्यास वीस रुपये स्वस्त होऊ शकते, पंच्याहत्तर रुपये लिटर मिळेल. सध्या सरकार प्रति लिटर पस्तीस रुपये कमावते. मायावतींनी पुतण्या आकाशला पुन्हा उत्तराधिकारी बनवले, राष्ट्रीय समन्वयकही बनले. सत्तेचाळीस दिवसांपूर्वी पदावरून हटवले होते, म्हटले होते ते परिपक्व नाहीत. गौतम अदानींना एफ वाय चोवीसमध्ये नऊ पूर्णांक सव्वीस कोटी पगार मिळाला. अदानी पोर्ट्स आणि एसईझेडने सहा पॉईंट आठ कोटी दिले. मराठा समाज मागासलेला नाही, सरकारला वेठीस धरणे, दादागिरी करणे जमणार नाही, लक्ष्मण हाके यांचे प्रत्युत्तर. उद्यापासून संसदेचे अधिवेशन, तुम्हाला माहीत असावे ते सर्व अध्यक्षांची निवड सरकार बहुमत सिद्ध करणार, पंतप्रधान यांचे भाषण. कश्मिराने पीएम सल्लागार असल्याचे भासवून ब्याऐंशी लाखांची फसवणूक केली, गृहमंत्र्यांना अंकल म्हणायची, ज्याने बहीण मानून कन्यादान केले त्याचेच हॉटेल बळकावले. सोनाक्षी सिन्हाचे आज लग्न, संध्याकाळी रिसेप्शन, सलमानही येणार. अभिनेत्रीने पालकांचे घर सोडून तिच्या अपार्टमेंटमध्ये पोहोचली. उष्णतेमुळे अकराशे पन्नास हज यात्रेकरांचा मृत्यू, टुरिस्ट ऑपरेटरनी केली फसवणूक, सौदीला पोहोचल्यानंतर जेवणाची सुविधाच दिली नाही. सोनाक्षी सिन्हा लग्नानंतर धर्म बदलणार नाही, वर झहीरच्या वडिलांनी दुजोरा दिला, म्हणाले हे सिव्हिल लव्ह मॅरेज असेल.
रणवीर दीपिका लंडनमध्ये बेबीमून साजरा करताना दिसले. गर्भवती अभिनेत्रीच्या सुरक्षेसाठी तीन अंगरक्षकही होते हजर. पुण्यातील ड्रग्ज प्रकरण पुन्हा चर्चेत. सुषमा अंधारे म्हणाल्या, मंत्र्यांना थेट हप्ते मिळतात, पुरावे द्या, व्हायरल व्हिडिओवरून कारवाई नक्की होईल: शंभूराज देसाई. छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांनी पोलिसांच्या ट्रकला आयईडी ब्लास्टने उडवले. दोन जवान शहीद, अनेक जण जखमी. भारताचे उपांत्य फेरीत स्थान जवळपास निश्चित. अफगाणिस्तान आणि ऑस्ट्रेलियालाही अजूनही संधी. मोईन ताशीलदार यांची महाराष्ट्राचे अल्पसंख्याक आयुक्त म्हणून नियुक्ती. पहिला अल्पसंख्याक आयुक्त होण्याचा मान मिळाला.